आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त लहुजीनगरात रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंती उत्सव समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी ठीक दहा वाजता भव्य रक्तदान शिबिर व अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जयंती उत्सव समितीचे उद्घाटक तथा स्वागताध्यक्ष आनंद भरोसे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जयंती उत्सव समितीचे मुख्य प्रवर्तक माजी मनपा सभापती आकाश लहाने, कार्याध्यक्ष आकाश साळवे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मुकेश गाडे, माजी नगरसेवक वसीम कबाडी, पप्पू वाघमारे, अक्षय भांगे, संजय लोखंडे, नागेश खंदारे, नागेश उबाळे, प्रतीक बोराडे, विक्रांत भांगे, समर्थ चौरे, अभय भांगे, राहुल उबाळे, कुलदीप साळवे, प्रदीप उबाळे, कुंदन लोखंडे, ओम उबाळे, जिजाऊ ब्लड बँकेचे अमोल अवकाळे व त्यांची संपूर्ण टीम प्रा प्रामुख्याने उपस्थित होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला आणि तब्बल एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केल्याची माहिती आयोजक मुकेश गाडे यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक जयंती उत्सव समिती व सकल मातंग समाज लहुजीनगर यांनी परिश्रम घेतले आहेत.